अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जुन्या पेन्शन योजनेचा लाभ का दिला जात नाही? न्यायालयाने राज्य सरकारला नोटीस पाठवली 26 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. OPS पेन्शनबद्दल माहिती घेणार आहोत. वैद्यकीय अधिकाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ का दिला जात नाही, अशी विचारणा उच्च न्यायालयाने राज्य सरकारला केली आहे. न्यायमूर्ती विवेक जैन यांच्या एकल खंडपीठाने सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाचे प्रधान सचिव आणि वित्त विभागाचे प्रधान सचिव यांना नोटीस बजावून या संदर्भात त्यांचे उत्तर मागवले आहे. पेन्शन लाभ मिळवणे याचिकाकर्त्या जबलपूरचे रहिवासी धीरज दौंडे, भोपाळचे राजेश वर्मा, रायसेनचे हरियाणा मुद्रे आणि विविध जिल्ह्यात तैनात असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या वतीने उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. याचिकाकर्त्याच्या वतीने अधिवक्ता आदित्य संघी यांनी युक्तिवाद केला आहे की याचिकाकर्त्याप्रमाणे इतर पदावर असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ मिळत आहे. 27 अधिकारी वंचित. ते म्हणाले की ज्या जाहिरातीद्वारे याचिकाकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे त्यामध्ये आणखी 27 अधिकारी आहेत ज्यांना लाभ दिला जात आहे. याचिकाकर्त्यांची नियुक्ती पुरवणी यादीच्या आधारे करण्यात आली असल्याने त्यांना ह्या लाभापासून वंचित ठेवले जात आहे. ते म्हणाले की ज्या जाहिरातीद्वारे याचिकाकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे त्यामध्ये आणखी 27 अधिकारी आहेत ज्यांना लाभ दिला जात आहे. याचिकाकर्त्याची नियुक्ती पुरवणी यादीच्या आधारे करण्यात आली असल्याने त्यांना ह्या लाभापासून वंचित ठेवले जात आहे. तत्सम अधिकाऱ्यांशी राज्य सरकार अशा प्रकारे भेदभाव करू शकत नाही, असा युक्तिवाद करण्यात आला. याचिकाकर्त्यांनी जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत लाभ देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. दोन प्रकारच्या पेन्शन योजना लागू केल्या. सध्या राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी दोन प्रकारच्या पेन्शन योजना लागू आहेत. 2005 नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. यामध्ये 10% रक्कम कर्मचाऱ्यांनी तर 14% रक्कम शासन योगदान म्हणून द्यायची आहे. यामध्ये अनेक संवर्गातील कर्मचारी आहेत ज्यांना सेवानिवृत्तीनंतर केवळ 4-5 हजार रुपये पेन्शन मिळणार आहेत. तर जुनी पेन्शन योजना OPSमध्ये शेवटच्या पगाराच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाते. हे पाहता जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी कर्मचारी संघटनाकडून करण्यात येत होती. अजूनही आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.